आजचा विषय काळी हळद आहे. क्रमांक एक, मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर. मधुमेहाच्या रुग्णांसाठी काळी हळद वरदानापेक्षा कमी नाही. यामध्ये आढळणाऱ्या कर्क्युमिनमध्ये दाहक विरोधी गुणधर्म तसेच इन्सुलिन सुधारण्याची क्षमता असते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी सामान्य होते. क्रमांक दोन, मेंदूच्या आरोग्यास प्रोत्साहन देते. काळी हळद मेंदूच्या आरोग्यासाठी विविध उत्पादन देते. हे मध्यमेंदूतील ऑक्सिडेटिव्ह कमी करण्यास मदत करू शकते. मायग्रेशनपासून सुटका करण्यासाठी तुम्ही काळी हळद. तीन, उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी काळी हळद. जर तुम्ही उच्च रक्तदाबाचे रुग्ण असाल तर काळ्या हळदीचा आहारात नक्की समावेश करा. हे रक्तदाब सामान्य करण्यास मदत करते. यामध्ये असलेल्या कर्क्युमिनमध्ये अँटीऑक्सिडेंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे रक्तप्रवाह निरोगी ठेवण्यास आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करण्यास मदत करतात. क्रमांक चार, संधिवातसाठी काळी हळद. काळ्या हळदीमध्ये असलेले अँटी बॅक्टेरियल गुणधर्म संधिवात असलेल्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतात. हे सांधे सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करते. वाढत्या वयाबरोबर सांधेदुखीची समस्या डोकंवर करू लागते. काळ्या हळदीत असलेल्या अँटीऑक्सिडंट आणि अँटीफंगल गुणधर्मांनी सांधेदुखीवर आराम मिळतो.